बाळूमामा जय बाळ.
महाराज की जय. महाराज की जय. की जय. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने, बाळूमामांच्या भुत्या कुत्र्याच्या नावाने, बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावाने, रघुबाईच्या नावाने.
जय बाळूमामा. करा भाऊ, जय बाळूमामा.
जय भाऊ.
काय आला घेऊन?
आलो की.
कसं आहे काय? फी किती आहे काय?
व्यवस्थित आहे. अडीचशे रुपये.
हम्म.
का?
हा, गेलतो सकाळी म्हणून म्हणलं.
ते का बस पाणी प्यायला लावलंय.
मनोज दादा, मनोज कोळेकर, मनोज दादा जय बाळूमामा. आपला नंबर आहे seven three eight five zero eight nine two six two, seven three eight five zero eight nine two six two, त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो आठ ब्याण्णव बासष्ट. ओनली टेक्स्ट, फक्त टेक्स्ट मेसेज करा. सातपुते मिस्त्री जय बाळूमामा. हाय आपला देव ध्यानात म्हणायचं, कसं का असं सोडून जरी गेला तरी पण अशी देवाची आठवण काढत जावा.
होय.
चॅनल हम्म चॅनल गेला कार्यक्रमात.
चॅनल हा. चॅनल गेला पाठी. चॅनल गेला का?
बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं. जय बाळूमामा. अरे दर्शन घ्या, ताट घ्यायचे जायचे.
तुझा नंबर
तुला तुला काय करतो आता?
फोटो तेवढा ती दिवसात
खांद्यावर घेतो पाया नाचू याला.
बरं नाही आणल्या ते जा.
निघाला मागच्या तळावर आहे
हम्म हम्म
तुझं तर एकट्याच तरी घेऊन येतो
ना, मस्त निघाला, नाव बी मस्त झालं तिथं.
हम्म.
हे लांब जात ते आता.
अं, काय ही विचारणारे माणसं आधी फटकेली पाहिजे त्यांना.
हम्म. कोण आहे इथं?
अहो काय विचारून काय आहे?
हम्म.
जय बाळूमामा. सर्वांनी
बाळा
तुला मामाला लावतो,
वेकळा.
मामाला लावूया.
काय का घेतो नंबर.
जय बाळूमामा. मित्रांनो, सर्वांनी मामांचं दर्शन घ्यायचं आहे.
तो सहावीला मी सातवीला कसा बाळा
आपला आता नंबर येतच आहे.
मी सातवीला.
जय बाळूमामा. का राजूबाई जय बाळूमामा. अय राजू जय बाळूमामा. सर्वांनी मामांचं दर्शन घ्या.
गुरुदेव
अरे वा, तुम्हाला कालच फोन करणार होता. बरं, आज दर्शन घ्या.
बघित का बाबा.
सर्वांनी दर्शन घ्या. जय बाळूमामा. मित्रांनो, मामांच्या तळावरती लाईव्ह दर्शन चालू आहे. सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे. करमत नाही सातपुते मिस्त्री, असू द्या, कार्यक्रम पाहुण्या रावळ्याच्यात गेला आलं पाहिजे. तुम्ही एवढ्या दिवस कंटिन्यू राहसाल असं आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं, पण राहिला तुम्ही. पण आता माहित आहे जीवनात कधीच मामांच्या दरबारातून तुम्ही लांब जाणार नाही. हो शिवशंकर हर हर महादेव. तुम्हाला सेवेला आणताना सुद्धा आम्हाला असं वाटलं नव्हतं की तुम्ही एवढं वीस पंचवीस दिवस कंटिन्यू राहता.
शिवशंकर. पण तुम्ही राहिला बरं झालं. जय बाळूमामा देवा. आता चालली जशी घडल अशी सेवा. शंभोश मामांची मामांचं दर्शन घ्या. देवाची कृपा. आता आपला सोनू एक दिवस राहिला, एक दुसरा दिवस नाही निघला त्याला. सर्वांनी मामांचं दर्शन घ्यायचं आहे. जय बाळूमामा. सर्वांच्या भाग्यात मेंढी माऊलीची सेवा करणं असावं, भले एका दिवस का पण घडावी. पण बघतोय की जे मेंढी माऊलीचे भक्त मंडळी आहेत. सातपुते, तुमचा जोडीदार बघा एकदा. तात्या, जय बाळूमामा.
जय बाळूमामा, जय बाळूमामा.
जय बाळूमामा. भक्तांनो, आपण आता जे मेंढके बंधू आहेत त्यांची पंगत बसलेली आपण बघतोय. खूप
चालू आहे सगळं.
काळजीने आणि काटेकोरपणे नियमांचं पालन करून मामांची सेवा करत असतात आणि मेडतकरांचा आभार मानले पाहिजेत. गेले दहा दिवस झाला आपण या पंचक्रोशीत आहे. सातपुते, सुंदर गेला काय रे? हे तुझा जोडीदार बघा.
पाहुणं फराळाचं कुठे मिळतो?
ते तिथं आपल्या टेलर पाशी जावा की. चॅनलला बघायचंय मित्राला. सातपुते म्हणतोय आमचा स्वप्नील दादा कुठं आहे? सुंदर नाथा नम हल सिद्धनाथा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय नम शिवाय. जय बाळूमामा.
बापू.